तुम्ही जे आल्या ना, तुम्ही तुमची ड्युटी केली, मी तुम्हाला म्हणूनच नाही राहिली. मी मेश्राम कोण आहे?
अहो मॅडम, या सरांनी,
मीच आहे माझं.
तुमच्या संग बोलली ना मी. मी काय म्हटलं, बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, ऐका,
यानं सांगितलं ना?
या काकाजींनी ना, ऐका ऐका,
हे बघा व्हिडिओ वगैरे. मी अंजली भारती दीक्षाभूमीवर आलेली आहे, हे बघून घ्या तुम्ही. हे जे कमिटी आहे हे यांना बघून घ्या. इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही, त्यांना फोटो काढायला परमिशन नाही. इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात. मनुवादी एखाद्या मंत्र्याची बायको इथे येऊन डान्स करेल ना, त्यांना हे सिक्युरिटी देतील. त्यांच्या समोर समोर चमच्यासारखे फिरतील हे.
पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे. पर्यटक पर्यटकांनी कंप्लेंट केली आहे, अश्लील प्रकारे व्हिडिओ बनवतात.
त्यांच्या समोर को- कोण कोणते कोणते पर्यटन होय?
ते मुलं ते मुलं ते मुलं बोलवा त्यांना.
आणा आणा पर्यटन चोरी करून आले होते का?
हा, तर त्यांना वाईट वाटलं, पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे.
आणा आणा पर्यटन आणा. हे इथं सगळे नाटकं
आप बोला, वो लड़कों को बुलाओ.
पर्यटक इथे येतात आणि जातात.
करतात. मागही जेव्हा मला चिवर उतरवाचा कार्यक्रम होता माझा, तेव्हा हे इथं परमिशन देत नव्हते. भिक्खू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही, तुम्हाला भिक्खूला संघदान करायचं असेल तर बाहेर करा म्हणे, बोधी वृक्षाखाली परमिशन नाही. जेव्हा माझा चिवर उतरवण्याचा कार्यक्रम होता, मी जबरदस्तीने इथं म- चटया टाकल्या आणि इथं मी चिवर उतरवाचा कार्यक्रम केला. या दीक्षाभूमीवाल्याने हे पहा, हे मेश्राम साहेब आहेत. मी यांच्या संग बोलली की माझं नवीन गाणं आलेलं आहे जय भीमचं, डीजे आपलं जयंतीचं, त्याच्यावर माझ्या पोरीला मला शूट करायचं होतं. तेव्हा पांढरी साडी घालून आली. बघा, हे बघा, हे पांढरी साडी पांढरं लुगडं घालून आली बाबासाहेबाचं गाणं शूट करण्यासाठी इथं. तर यांनी कोणत्या चार बाया आणल्या आणि माझ्या पोरीला धमक्या देवल्या, दंडे मारत.
मॅडम, आम्ही नाही आणलं,
आणि
तुम्ही केल्या
आम्ही नाही आणलं, आम्ही नाही.
तुम्हीच आणले त्या बाईला. तुम्ही इथं जर कोणी मनुवादी आले असेल, खालून यायले पाकिट देत असतील, तर हे लोक हे ओरिजिनल आमची प्रॉपर्टी असून
तो तो तोच दिसू राहिले शहराला.
चार लोकांनी कंप्लेंट केल्या
हे मनुवाद्याला प्रॉपर्टी विकून राहिले, हे मनुवाद्याला देऊन राहिले.
मम्मी
बाबासाहेबाचं प- गाणं मी यांच्या संग फोनवर बोलली, हे बोलले की बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं परमिशन नाही. हे माझ्या संग बोलले. बोलले की नाही बोलले तुम्ही?
मॅडम, अश्लील प्रकारे शूट करत कंप्लेंट केलं यांच्याकडे.
तुम- एक मिनिट, तुम्ही माझ्या संग काय बोलले? मी तुमच्या संग फोनवर बोलले, रिकॉर्डिंग आहे, रिकॉर्डिंग आहे माझ्यापाशी,
विचारा, चार मुलं कुठे गेले ते जे होते ते?
तुम्ही एवढं म्हटलं ना, बाबासाहेबाचं गाणं तर शूट करता येत नाही.
रिकॉर्डिंग
त्यांना काय सांगितलं?
तुम्ही म्हटलंय असं.
परमिशन घ्या म्हटलं आणि परमिशन घ्या आणि शूट करायला सांगितलं.
माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे यांची, माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे. बोलले बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं असेल तर परमिशन घ्यावं लागेल.
आणि ते चार मुलं मॅडम, मॅडम, ते चार मुलं अश्लील प्रकारे वागत होते म्हणून त्यांना मना केलेलं आहे.
बाकी इथं कोणते मनुवादी आहात असेल तर यांना परमिशन पाहिजे नाही. खालून यांना जर देत नाही. दीक्षाभूमी कोणाच्या बापाची प्रॉपर्टी आहे का वैयक्तिक? तुम्ही सांगा मला, दीक्षाभूमी कोणाच्या बापाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? हे बाबासाहेबाच्या लेकराची प्रॉपर्टी आहे, हे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे.
त्यांना वाईट
आमचा अधिकार आहे इथं, कोण्या मनुवाद्याचा अधिकार नाही इथं.
अरे, आपल्या समाजात समाज मनवादी.
हे आम्ही आमच्या समाजावर कलंक आहे ते लोक.
आता या कार्यक्रम दिलेले आहे
हे RSS चे पिल्ले आहेत ते. हे जे आहेत ना, हे RSS चे पिल्ले आहेत.
व आम्ही कार्यक्रम.
जयभीमाले नाही, ते भीमाले नाही, ते RSS चे पिल्ले आहेत. यांना आतमधून जे भेटते की नाही, यांच्या ढेऱ्या फुगतात, यांचं पोट भरते. यांना समाजाशी काही लेनदेन नाही. यांना दीक्षाभूमीचे नाही, अर्धी दीक्षाभूमी आहे ना मनुवाद्याच्या घातली, आता हे पुरी घालायच्या मागं लागलेले आहेत. हे आपलं काहीच राहू देणार नाही, फक्त हे आपली भाकर भाजून राहिले. हे बघा, हिची जे ही कमिटी आहे ना, मी सगळ्या कमिटीला म्हणतो, दीक्षाभूमीची जे कमिटी आहे मनुवादी कमिटी आहे. हे जे करून राहिले की नाही, बिलकुल गलत करून राहिले.